आज आपण मराठीमधून आपले शरीराचे अवयव बघणार आहोत. ठीक आहे. डोकं, करेक्ट. कान, करेक्ट. डोळे, अरे वा. नाक, करेक्ट. ओठ, ओके, बरोबर. दात, करेक्ट. हात, बोट, करेक्ट. खांदा, पोट, पाय, करेक्ट. Very good. Start.
नमस्कार.
हा, नाव सांगा तुमची. नाव सांग विवान. मा- माझे नाव, माझे नाव.
माझे नाव विवान शैलेश आहे.
हां,
माझे नाव शून्य शंकर.
ओके. चला, आता तुमचे प्रश्न एकमेकांना स्टार्ट करा. बोल.
मी एक
थांब.
मी एक प्रश्न विचारू का तुला?
हो, बोला आता.
हो.
तुझे डोळे,
तुझे डोळे दाखव. तुझं कान दाखव.
हे नाक, हा.
तुझं नोज दाखव. हा. तुझं दात दाखव. नाक,
विवान, दात, दात.
दात.
येस.
तुझे लिप्स दाखव.
लिप्स नाही, ओठ. करेक्ट, बरोबर. तुझे पोट दाखव. बोल ना. हे बघा माझे पोट. तुझे हात.
तुझे हात दाखव.
करेक्ट.
तुझे बोट दाखव.
बोट, बोट. छान.
नमस्कार.
मोठ्याने बोला सगळ्यांनी.
नमस्कार.
नमस्कार. हा, तुझं माझे नाव
तनु साकस. माझे नाव तनु साकस.
कांबळे. तुझे नाव काय आहे?
माझे नाव शरई शिरीष मोरे.
हं, चला आता एकमेकांना प्रश्न विचारा. मी प्रश्न विचारू का? बोल.
मी एक प्रश्न विचारू का? हो.
हं,
तुझे डोळे दाखव. इकडे.
हं.
तुझं नाक दाखव.
मोठ्याने बोल शरोही.
तुझं नाक दाखव.
हां.
तुझं ओठ दाखव.
हां, हे बघा असं बोलायचं.
तुझे कान दाखव.
अरे वा, छान.
पोट दाखव. जीभ दाखव तुझी. हँड दाखव, दाख, हात दाखव.
हात, हात. हात, हात.
हात दाखव.
करेक्ट.
दात दाखव.
Thank you, thank you. आभारी आहे. शेक हँड, हँडशेक करा. आभारी आहे बोल.
भारी.
वा, छान. स्टार्ट.
नमस्कार. नमस्कार.
आता नावं सांगा तुमची.
आराध्या.
माझे नाव बोलायचं.
माझे आराध्या. माझे नाव आयन शेरे आहे.
हम्म. छान. आता एकमेकांना प्रश्न विचारा. चला, तू बोल त्यांना. विवान, सॉरी, अयान, तू प्रश्न विचार आराध्याला. तुझे डोळे दाखव, बोल. तुझे, तू बोल, तू बोल. विवान, तू प्रश्न विचार. तुझे डोळे दाखव असं बोल. तुझे, विवान बोल ना. तुझे, तुझे, तुझे. छान. बोल, बोल, बोल. तुझे त त त त. बर, तू मदत कर त्याला. बोल. तुझे प्र तू विचार. तुझे डोळे दाखव, बोल.
तुझे डोळे दाखव.
विवान, डोळे दाखव, डोळे. हे माझे डोळे बोल. हे. विवान बोल. हे.
हे माझे डोळे.
छान. आता पुढचं सांग.
दात दात
तुझे दात दाखव असं बोल. तुझे दात दाखव.
दात दाखव.
बोल ना. हे माझे दात बोल विवान.
हा माझे दात.
हा.
कान दाखव.
कान, कान.
हाय.
हे माझे कान बोल. छान.
माझे कान.
हा, अजून बोल आराध्य.
नाक दाखव.
नाक. हे माझे नाक.
हाय.
हा, हे माझे नाक.
हा माझे नाक.
हे माझे नाक. आणि
पोट दाखव.
हे माझे पोट.
माझं पोट.
हा, छान. हँडशेक करा. आभारी आहे.